हाय हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला मी ही साडी घेतलेली होती. आता हिला लावायचं आहे मला पिको फॉल, तर त्यासाठी मी आले मशीनमध्ये, मी घरीच लावणार आहे. तर ही आहे साडी, उलगडून नव्हती दाखवलेली, अशी डिझाईन आहे याची सगळी आणि हा आहे पदर, अशी डिझाईन आहे सगळ्या साडीवर. साडी खूप छान आहे, सूत पण मस्त आहे. तर चला आता पिको फॉल लावून घेते, ब्लाऊज शिवायचा आहे पण नंतर शिवू. तर पहा, हा आहे फॉल, हा फॉल मी लावून घेते. थोडासा फेंट आहे पण चालून जातो, घरातच होता माझ्याकडं, त्यामुळे हा मी लावून घेते. तर पहा, आले वरती झाडांना पाणी घालायचं होतं. पहा आता इथं कोथिंबीर आणि पालक मस्त असं उगून आलाय, खूप मस्त असा पालक आलाय आणि आपल्या गुलाबाला पण मस्त अशा कळ्या आल्यात आता. या पहा, ही मस्त अशी कोथिंबीर आहे आणि इकडं लिलीची रोपं येतं, गवार आहे, भेंडी आहे.
तर पहा, मस्त असा पिको झालाय.
झाडांना पाणी घातलं आणि परत आले खाली. साडी तयार झाली घाला घालण्यासाठी. तर पहा, साडी पण घातली मी, छान दिसते साडी, सूत पण एकदम चांगलं आहे आणि एकदम अंगाला चिटकून बसली आहे. तर चला आता चाललोय बाहेर, आता चाललोय दीदीचे माझे ब्लाऊज आणण्यासाठी. तर निघालोय सगळे, संध्याकाळची वेळ आहे, उशीर होईल यायला. पण काढली गाडी आणि बबलू लावतोय कुलूप. हां <laughs> पॉवरफुलच असते का? बाय. काय म्हणत होता?
तणनाशक काय आळाईचं मकाच.
हां हां, घेतलंय का?
हम्म.
फोन.
चिकली तिथं दुकानात.
तुम्ही दिसत नाही.
या.
बाबा वासाची पिशवी काय
हा, बस.
विद्यार्थी पास होते शाळेची.
मला मी ओळखलं ना तुम्हाला मग आपल्या शाळेत.
हा.
दुसरा फोन कुठे आहे?
खिशात.
आहे का?
खिशात.
काय करायचं आता?
चांगला आहे का?
हम्म.
ब्लाऊज छान शिवलाय.
आलेत बरं का आज.
काय आले?
बुलबुले. सरांना बुलबुले आवडतात.
आत्ता का ते?
मागच्या वेळेस बसला होता ना.
चालतंय, करा, पहा, आम्हाला सांगा.
मी शूटिंग करतो परत आपला वरचा शॉट बघू.
फक्त जेव्हा कॅमेरा माझ्या हातात असेल ना ते शॉट माझ्या फ्रंटचे थोडं डिफरंट येईल ना.
हा.
तर पहा, आता आलोय घरी, आता करायचा आहे स्वयंपाक. पहा, काळू लागले भूक, काळू ओरडतोय, त्याला पण खायला द्यायचंय. येईन ना? हा येईन. बरं बरं चालतंय. तिचे होते, माझे होते. हा हा. चला, जेवण वगैरे सगळं काही झालं, भांडे बिंडे आवरलं, किचन आवरलं. तर मी आणलेत ब्लाऊज, पाहूया आता कसे शिवलेत ते. आपण एकदा उलगडून पाहूया. तिथं पाहिलेतच, पण आता इथं पण घरी आल्यावर थोडेसे पाहू. तर पहा, हा एक ब्लाऊज शिवलाय, हा आहे दीदीचा आणि डोहाळे जेवणाचा. तर तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने उलटं दिसतंय, तर आई हा शब्द आहे, तिने इथं हे आई केले आणि इकडं अशी पावलं, पहा दोन्ही बायांवरती पावलं, बस एवढीच डिझाईन केली आहे आणि मस्त असा ब्लाऊज शिवलाय. हा आहे दीदीचा, त्यानंतर हा आहे माझा, त्याला आपली साधी डिझाईन आहे, मस्त असा काठाची साडी आहे.
आणि पुढून हा असा, हा पण छान आहे, बाई शॉर्ट आहे. त्यानंतर हा याचा पण गोलगळा आहे, सगळ्या याचे गोलगळे आहेत आणि मस्त अशी सरांनी लेस लावली आहे. बाई आपली छोटीच आहे. त्यानंतर हा आहे, हा पण माझाच आहे. त्यानंतर शेवट हा, हे पहा, याचा पण गोलच गळा आहे आणि ही डिझाईन ब्लाऊजचीच होती, छान वाटते मस्त असा. याची पण बाई छोटीच आहे. सगळ्या ब्लाऊजच्या बाई मी छोट्याच केल्यात सध्या. पहा मस्त असे ब्लाऊज शिवून आणले. तर पहा असा होता आजचा दिवस. तर चला आता इथून पुढे व्हिडिओचा मी एंड करते. आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.